जय गजानन. मी सौ सुरभी अरविंद अवचार, अकोला येथून बोलते. मला आलेला गजानन महाराजांबद्दलचा अनुभव मला तुम्हाला सांगावा वाटते. आणि माझी बहीण सौ रश्मी प्रशांत अवचार हिला ब्रेस्ट कॅन्सर झाला. तिला डॉक्टरांनी 8 किमो सांगितले आणि तिचे 6 किमो व्यवस्थित पार पडले. तिला 6 किमोमध्ये जो त्रास होतो, तो आपण जो ऐकतो किमोमध्ये जो त्रास होतो, तो तिला त्या प्रमाणात काहीच झाला नाही. महाराजांच्या कृपेने प्रत्येक किमोला जाताना मी तिला 13वा अध्याय वाचायची आणि तीर्थ आणि अंगारा देऊन पाठवायची गजानन महाराजांचा 13वा अध्याय वाचून. त्यामुळे तिला गजानन महाराजांच्या कृपेने म्हणजे जो त्रास होतो तो काहीच त्या प्रमाणात झाला नाही. आणि 7व्या किमोला 15 तारखेला, 15 एप्रिलला तिचा 7वा किमो होता. तो किमो घ्यायला ती गेली आणि 7वा किमो संपत असताना तिला एकदम त्रास व्हायला सुरुवात झाली, श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला आणि लगेच तिला ओझर येथे ॲडमिट करण्यात आले. आणि लगेच तिला म्हणजे श्वास घ्यायला एवढा त्रास झाला की तिला ICUत ठेवण्यात आले, तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले. आणि 2 दिवस तिची तब्येत एवढी खराब होती की व्हेंटिलेटर थोडंसं 2 मिनटंसुद्धा काढलं की तिला एवढा त्रास व्हायचा की भयानक त्रास व्हायचा. अशातच आम्ही दोघी बहिणी गजानन महाराजांचे नेहमी आशिष आमचा एक ग्रुप आहे ब्रह्मांड नायक सेवा. आम्ही आशिष दादांच्या सेवेत दर गुरुवारी ब्रह्मांड नायकांचा जो ग्रुप आहे त्याच्यात आम्ही दर गुरुवारी एक अध्याय वाचून पारायण पूर्ण करतो. दोघी बहिणी आम्ही पारायण वाचतो. आणि अशातच मला तिथे काही समजत नव्हते दवाखान्यात, आता काय करावं काही समजत नव्हते. तर अशा वेळेस मी म्हटलं आशिषदादांना फोन करावा का, तर मी अशा वेळेस आशिषदादांना फोन केला आणि त्यांना म्हटलं की हे असं असं झालं, आता मी काय करावं. दादा म्हणाले तुम्ही काळजी करू नका, मी जे सांगतो तसं तसं करा महाराजांबद्दल. मग त्यांनी जे जे सांगितलं मी तसं केलं आणि ताईंमध्ये जो फरक दिसायला सुरुवात झाली, म्हणजे हा आश्चर्यजनक अनुभव आहे आमच्यासाठी, आमच्या अवचार फॅमिलीसाठी. म्हणजे गजानन महाराजांचा एवढा मोठा अनुभव आम्हाला आलेला आहे की तिच्यामध्ये 2 दिवस तिला व्हेंटिलेटरवर होती आणि 2 दिवसानंतर तिचा व्हेंटिलेटर काढण्यात आला महाराजांच्या कृपेने. नंतर 3 दिवस ती ऑक्सिजनवर होती, मग ऑक्सिजनसुद्धा काढण्यात आला तिचं. आणि नंतर महाराजांच्या कृपेने ती एकदम व्यवस्थित झाली आणि तिला रूममध्ये शिफ्ट केलं आणि आता महाराजांच्या कृपेने तिची तब्येत सुखरूप आहे आणि तिला सुट्टी झाली आणि ती घरी आली. महाराजांच्या कृपेने आणि आशिषदादांच्या सेवेमुळे हे सगळंच सुरळीत झालं. आणि बस मी तुम्हाला एवढंच सांगते की गजानन महाराजांवरची श्रद्धा आणि त्यांच्यावरचा विश्वास हा कायम असू द्या. गजानन महाराज भक्तांच्या हाकेला धावून येतात, हा अनुभव आम्हाला आलेला आहे. आणि अशातच एक प्रसंग असा घडला की माझ्या मुलाला खेळता खेळता, क्रिकेट खेळत होता तो आणि खेळता खेळता त्याला त्याच्या अंगावर ग्रिल पडली आणि ती लोखंडी ग्रिल एवढी जड होती, एवढी भारी होती, ती त्याच्या पूर्ण अंगावर पडली. आणि म्हणजे तेव्हा त्याची कंडिशन इतकी खराब होती, मी म्हणजे त्याला असं हातावर उचलून दवाखान्यात घेऊन गेले आणि गेल्याबरोबर डॉक्टर म्हणाले की याला ICUत ठेवावं लागेल, याला मुकामार भयानक लागलेला आहे, हा मुकामार तेव्हाच्या तेव्हा असर करत नाही, हा नंतर असर करतो, नंतर 24 तासांनी असर करतो बुवा. तर त्याच्यानंतर मग मी इतकी टेन्शनमध्ये आली, मी परत आशिषदादांना फोन केला की आशिषदादा हे काय होत आहे, परत हे काय संकट येतात आमच्यावर. मग दादा म्हणाले तुम्ही काहीच काळजी नका करू ताई, मी परत तुम्हाला जे सांगतो ते करा, महाराजांचं बद्दल जे मी तुम्हाला सांगतो ते परत तुम्ही सगळं करा. मग मी परत जे त्यांनी सांगितलं ते सगळं महाराजांबद्दल केलं आणि त्याला म्हणजे ICUमधून सुट्टी पण झाली आणि तो पण सुखरूप घरी आला, त्याला काहीच इजा नाही झाली, त्याची पण तब्येत पूर्णपणे बरी आहे आणि ताईची पण तब्येत पूर्णपणे बरी आहे. बस मी एवढंच सांगते की गजानन महाराजांच्या आशीर्वादामुळे सगळं सुखरूप आहे. जय गजानन.